टिटवाळा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने विकास कामांचे भूमिपूजन माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री व माजी खासदार कपिल पाटील यांच्या अथक प्रयत्नाने महाराष्ट्र प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत पुढील विकास कामांचे भूमिपूजन कपिल पाटील यांच्या शुभहस्ते गुरुवार दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी मांडा टिटवाळा व मोहने परिसरात टिटवाळा गणपती मंदिर चौकाचे सुशोभीकरण, टिटवाळा गणपती मंदिर चौक ते एम टी डी सी पर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण गुरुवार दिनांक सायंकाळी पाच वाजता करण्यात आले. माजी महापौर उपेक्षा भोईर व शक्तिमान भोईर यांच्या पाठपुराव्याने टिटवाळ्यात विकासाची गंगा अंगारकी चतुर्थीला गणपती दर्शनासाठी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या उद्देशाने गणपती मंदिर परिसराला सुशोभीकरण करणे अत्यंत गरजेचे होते. माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री मंदिर परिसरात सुशोभीकरण व काँक्रिटीकरण, रस्ते तयार करणे यांसाठी राज्य शासनाकडून ऐंशी लाख रुपये असा निधी मंजूर केला आहे. या कार्यक्रमासाठी शक्तिमान भोईर, राजाभाऊ पातकर, संतोष तरे, दीपक कांबळे, साईनाथ भोईर, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, किरण रोटे, मुन्ना रईस, वरुण पाटील, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र जाधव, टिटवाळा.
सिद्धिविनायक मंदिराचं आहे, तसंच टिटवाळ्याच्या मंदिराचं आहे. इथे अंगारकी चतुर्थीला जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त लोक इथे येतात आणि मी आता माहिती घेतली तर दररोज कमीत कमी आठ दहा हजार लोक गणपतीच्या दर्शनाला येतात आणि अशा ह्या गणपतीच्या परिसराला सुशोभीकरण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज आपण ऐंशी लाख रुपये मंजूर करून या कामांचं भूमिपूजन केलेलं आहे. लवकरच या कामांचं उद्घाटनही होईल. पण भविष्यामध्ये गणपतीच्या परिसरामध्ये आणि टिटवाळ्याच्या परिसरामध्ये विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून निश्चितपणाने अजून भरीव निधी राज्य शासनाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. या सहकाऱ्यांच्या अजून काही सूचना असेल विकासाच्या बाबतीत, त्या सूचनांप्रमाणे या विभागामध्ये काम निश्चितपणाने केलं जाईल आणि या परिसराचं सुशोभीकरण केलं जाईल, जेणेकरून जे गणपती गणपतीचं महत्त्व आहे ते महत्त्व इथं येणाऱ्या लोकांना जेवढं आहे तसंच या परिसराच्या विकासाचं महत्त्वही येणाऱ्या लोकांपर्यंत जावं असा त्याच्या पाठीमागे हेतू आहे. आणि मला खात्री आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे आणि अशा विकासाच्या कामाला गणपती बाप्पा विघ्न येऊ देणार नाही अशा प्रकारची मला खात्री आहे. आणि म्हणून चांगल्या पद्धतीचा विकास निश्चितपणाने आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही करू अशा प्रकारचा विश्वास आपल्याला आजच्या या छोट्याशा भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. उद्यापासून उद्यापासून काम सुरू होणार आहे. मागणी घेऊ आपण आणि त्याच्याप्रमाणे करू.